दिलं होतं की सांग ना, काय सांग ना, काय सांग
मंगळवारी, दुसरा मंगळवारी पुढचा सर, मी सॅटर्डेला भेटतो तुम्हाला. पेपर सुद्धा सबमिट लेक सिटी हॉस्पिटल. तुम्हाला सॅटर्डेला भेटून तुम्ही मंगळवारची मीटिंग ठेवणार असं सांगितलं. तो दुसरा मंगळवार आला.
सर, अशालाच धरून अजून एक मुद्दा आहे, या पाटोळ्याचाच आहे, म्हणजे तुम्हाला पाडा वाचावा तेवढा कमी आहे.
साहेब? साहेब सहा
ठाण्यात इथे तुम्ही आव्हाड साहेबांच्या ऑफिस जवळ गेला, ते श्रीकृष्ण स्वीट ना त्या गल्लीतलं, ती श्री श्रीकृष्ण स्वीटची अख्खी बिल्डिंग खाली आहे, पूर्ण पूर्ण पडायला आलेली बिल्डिंग आहे. श्रीकृष्ण स्वीट चालण्यासाठी मागचे तीन वर्ष लोक बाहेर आहेत, तीन वर्ष. आणि वागळेमध्ये एक बिल्डिंग अशी आहे की तिच्या एका घराचा फक्त छजिया पडला म्हणून अख्खी बिल्डिंग खाली करून सगळी लोक म्हणजे जवळजवळ पंचेचाळीस कुटुंब खाली मंदिरात झोपतात. हा दुजाभाव कशासाठी आहे? म्हणजे एक व्यापारी आहे तर ती बिल्डिंग मधली तीन वर्ष सगळी गरीब लोक घराच्या बाहेर आहेत, आणि दुसरीकडे एक स्लॅब पडला म्हणून पंचेचाळीस कुटुंब बळजबरी बाहेर काढली. तिथल्या शिवसेनेच्या नगरसेवकांना ती बिल्डिंग पाडून तिथे नवीन बिल्डिंग उभी करायची. ते पंचेचाळीस कुटुंबांचा काय दोष आहे? त्यांना चान्सच देत नाहीये. म्हणजे अशा असं असं जर ठाण्यामध्ये चालू असेल याचा अर्थ काय लेवलला ठाण्याचा भ्रष्टाचार सर वाढलाय? सर याच्यावर मला असं वाटतंय की मी वारंवार तुम्हाला सांगतोय, हायकोर्टाने ताशोरे ओढल्याच्या नंतरही अनधिकृत बांधकाम ठाण्यात चालू आहे. दिव्यामध्ये सर्रास अनधिकृत बांधकाम चालू आहे. मी पाच वेळा तुमच्याकडे आलो सर, न्यायाची अपेक्षाच येत नाही
आणि आपण मला फीडबॅक दिला की त्याच्यावर कारवाई झाली आहे,
सर. कारवाई झाली आणि परत ते रूम चालू झाले. मी तुम्हाला काय म्हटलं की सर पूर्ण तोडा, मी तुम्हाला सांगितलं सर पूर्ण तोडा, पण पुन्हा ते चालू झाले.
तो तो आम्ही परत कारवाई करू. निश्चित आम्ही आम्ही निश्चित निश्चित तोडणार.
मला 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 वाटतं एक एक विषयावरती आपण जाऊ.
हो हो.
आता आपले चर्चासत्र होईल, चाय पे चर्चा असंच होईल ते. मला असं वाटतं ही सर्वात गंभीर बाब आहे. त्या हॉस्पिटलमध्ये दोन महिलांचा मृत्यू झाला आणि आपल्या अधिकाऱ्यांनी तिकडे पैसे घेऊन त्या ठिकाणी ते अनधिकृत बांधकाम वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एका
भालचंद्र घुगे त्यांचं.
घुगे स्वतः त्या साहेब रायटिंगमध्ये, आणि साहेब लोकायुक्ताकडे तक्रार जाते, तुमच्याकडे तक्रार जाते, बाकीच्या इतर ठिकाणी जाते, सहा सहा महिने आपण त्यावर कारवाई करत नाही. एवढी गंभीर घटना असताना साहेब काय प्रॉब्लेम काय साहेब?
निश्चित कारवाई झालेली आहे त्या प्रकरणात.
हा साहेब अर्धवट
मला बिलकुल माहिती आहे की त्यावर तिथे कारवाई झालेली आहे.
साहेब, नावासाठी तोडलं, पक्क बांधलं परत.
तोडलं, त्यानंतर त्यांनी पक्क बांधलं, पक्क बांधलं साहेब.
आणि मग आपण जेव्हा मला मला भेटले होते तेव्हा मी सांगितला होता की याच्या पुढे जेव्हा कारवाई होईल तुमची उपस्थितीमध्ये होईल, हा सुद्धा मी तुम्हाला सांगितला होता.
हो मग साहेब, तुम्ही मंगळवारी सांगितलं, मी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवतो, मी मीटिंग घेतो.
तर नव्हता मी मंगळवारी, काहीतरी होऊ शकते ना.
साहेब, मी दुसरा मंगळवार आला, मी वाट बघतोय तुमच्या कॉलची. मी गायकवाड साहेबांना मी हे पण
साहेब सहा महिने
ठीक आहे,
विचारतोय की काय
झाले, सहा महिने
ठीक
साहेब, सहा महिने
झाले.
आहे, यांची उपस्थितीमध्येच आम्ही पाठवतो पुन्हा टीम.
झाले साहेब.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद साहेब. साहेब आता तुम्हाला सांगतो, म्हणजे आज या महानगरपालिका त्रेचाळीस वर्ष या महानगरपालिकेला झाली पूर्ण, आणि त्या वर्धापन दिनाच्या दिवशीच या ठिकाणी या महानगरपालिकेमध्ये एका अधिकाऱ्याला पैसे घेताना पकडलं साहेब. केवढी गंभीर बाब आहे. आणि कित्येक असे अधिकारी आहेत की या ठिकाणी फक्त सुपाऱ्या वाजवण्याचं साहेब काम करतायत.
आणि आपण हातबलतेने सर्व बघतोय सर. आणि जसं पक्षाचे कार्यकर्ते कसे असतात तसे काम करतात आपले अधिकारी. हा, नाही तर मी तुम्हाला त्या दिवशी पण बोललो की सर नाव बदलून टाका ना या महानगरपालिकेचं, बाबा हे एकनाथ शिंदे आणि मित्रमंडळ, म्हणजे आम्ही तरी समजू बाबा हे तुम्ही त्यांची चाकरी करताय म्हणून. काय चाललेलं आहे काय साहेब? आम्ही पण या महापालिकेमध्ये राहिलोय, मी महापौर होतो, आमदार होतो, दोघं खासदार, हे सर्व आव्हाड साहेब असेल, इथे बसलेले सर्व आम्ही तीस तीस पस्तीस वर्ष साहेब काम करतोय साहेब.
काही स्पेसिफिक प्रकरण असेल तर आपण सांगा.
आम्हाला पण लाज वाटते साहेब.
नाही
आम्हाला आम्हाला हे आवडत नाही की महानगरपालिकेची आज एवढी या ठिकाणी सर्व महाराष्ट्रामध्ये हे होते, पण हे कुठेतरी साहेब थांबवलं पाहिजे की नाही साहेब?
Traffic traffic.
यामध्ये तुमचा सहभाग नसेल किंवा पण हे जे काय आज दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष एकेका खात्यामध्ये साहेब या अधिकारी त्या ठिकाणी बसलेले आहेत. तुम्ही बदली केली, तुम्हाला एक फोन येतो, अहो ते करून टाका ना, लगेच तुमची ऑर्डर होते, त्या अधिकाऱ्याला कामावर घेतलं. तर काय चाललंय साहेब हे? हा साहेब, महापालिका लुटून खाल्ली साहेब, पाच वर्ष ऑडिट नाही. आज तुम्हाला सांगतो तीनशे सदोतीस कोटीचं कुठे गेले पैसे साहेब, कोणाच्या खिशात गेले? हे काय चाललंय साहेब? हे हे आम्ही उघड्या डोळ्यांनी बघायचं का साहेब? आम्ही पण या महापालिकेमध्ये पस्तीस वर्ष काम केलेली आम्ही लोक आहेत.
नाही, ऑडिट नाही झालाय हा कसे आपण सांगत आहे?
मी सांगतो तुम्हाला पाच वर्ष ऑडिट झालेलंच नाही साहेब.
नाही नाही, ऑडिट झालेला आहे.
द्या अहवाल तुम्ही आम्हाला.
नाही नाही ऑडिट झालं नाही हे तुम्ही किंवा Rajan Vichare साहेब बोलतात, हे तुम्ही बोलताय ते सोडून द्या.
मग
असं भाजपचे आमदार संजय केळकर विधिमंडळात बोलले.
मी उत्तर देतो ना.
मग
मी त्या तेव्हाही उत्तर विधानसभेला सादर केला होता आणि त्याची प्रत पुन्हा आपल्याला सादर करतो की आमचा ऑडिट निश्चितरित्या झालेला आहे. मागील दोन वर्षाचा फक्त ऑडिट पेंडिंग आहे, तो सुद्धा डिसेंबर एंडपर्यंत.
अहो दोन वर्ष आहेत ना, म्हणजे
दोन वर्ष सर मोठी गोष्ट आहे का? दोन वर्ष
नाही, दोन वर्ष दोन वर्ष काय झाला की कोविड असल्यामुळे साधारणतः सगळी महानगरपालिकामध्ये ही कालावधी लागली आणि डिसेंबर त्याच्या जेव्हा माननीय आमदार साहेबांनी हा विषय उचलला तेव्हापासून आपण युद्ध पातळीवर हा विषय घेतला आहे आणि आश्वासन दिलं आहे माननीय विधानसभेला की यावर्षी डिसेंबरपर्यंत आम्ही अद्ययावत करून देणार आहे.
साहेब दोन वर्ष काय कमी आहे का, मोठेपणा आहे का?
पण सर माझं माझं मत आहे, खर्च एक आहे जो दरवर्षी होतो. तुम्ही दरवर्षी नवीन अर्थसंकल्प सादर करता. ज्या वेळेला अर्थसंकल्प सादर करतो त्यावेळेला मागच्या वर्षीचं ऑडिट घ्यायला प्रॉब्लेम काय? आपण दोन दोन वर्ष का थांबतो? म्हणजे मला पडलेला हा प्रश्न आहे की दोन दोन वर्ष वाट कोणाची बघतो आपण ऑडिट करायला?
त्याचा रिझन काय आहे की ऑडिट करायला आपल्याला सर्वात अगोदर आपण स्वतः करतो, मग लोकल फंड ऑडिट होतो, त्याच्यानंतर त्याचे जेवढे मुद्दे आहेत, त्याचे जेवढे पॅरा आहेत त्याचं वाचन करून आपण त्याला फायनल करतो. सो असं नाही की ऑडिट नाही झाला आहे, ऑडिटचं वाचन नाही झालं, त्याचे पॅरांचं निराकरण नाही झालं आहे, म्हणून हा प्रश्न पडतो.
पण सर हे मागच्या अनेक वर्षापासून वेळेत होतंय ना. ह्या मागच्या पाच वर्षापासून जेव्हापासून बॉडी नाहीये महानगरपालिकेची तेव्हापासून या गोष्टी जास्त वाढायला लागल्यात. असं वाटत नाहीये का की महानगरपालिकेवर कोणाचा वचकच नाही राहिलाय?
नाही, परंतु मी आपल्याला आश्वस्त करतो की दोन तीन महिने म्हणजे डिसेंबर एंडपर्यंत निश्चितरित्या अद्ययावत होईल.
चला.
आणि ते तीनशे सदोतीस कोटीचं काय,
सर, मला एक
मला नाही कल्पना कुठला
जे ज्याचा ज्याचा हिसाब अजूनही आपल्याला मिळत नाही.
कोणता तीनशे सदतीस कोटी
जे आज आपल्याकडे हे जी काय हे आहेत त्याचा त्याचा हिसाबच नाही साहेब आपल्याकडे. पैसे गेले कुठे, हे त्याचा ताळमेळ कुठे बसतोय साहेब?
तसा विषय असेल तर मी, हाँ बताइए, आपको मालूम है.
सर, अभी आपने स्पेसिफिक कहा तो एखादा एक एखादी गोष्ट स्पेसिफिक महानगरपालिकेने सोडवली आहे हे जरा मला सांगावं.
म्हणजे
म्हणजे आता शहर विकास विभागापासून जर सुरू केलं, आरोग्य खात्यापासून ते तळापर्यंत जिथे पाटोळे बसतात तिथपर्यंत भ्रष्टाचाराची बस बसबस पुरी आहे.
नाही, विषय सोडवला म्हणजे काय?
सगळेच विषय आज जेवढी पत्र दिलेली आहेत, आज टी डी आर कन्स्ट्रक्शनचा घोटाळा असेल, एस्टॅब्लिशमेंटमध्ये बढती बदल्यांचा घोटाळा असेल, बदल्या वीस वीस वर्ष शहर विकास विभाग बघाल, अकाउंट्स बघाल, अतिक्रमण विभाग बघाल, वीस वीस वर्ष लोक त्याच ठिकाणी आहेत. आम्ही वारंवार तुम्हाला तर माझी सगळी पत्र आहेत.
म्हणजे ट्रान्सफर होत नाही.
एक्झॅक्टली टी डी आर पाणी खातं, आज तुम्हाला एकोणीस प्रश्न न्यायालयाने दिले.
आम्ही उत्तर दिला न्यायालयाला त्या एकोणीस प्रश्नांचा.
नाही नाही उत्तर दिलं, पण ते ते प्रश्न का उपस्थित झाले तर महानगर तसं नाही नाही एक्झॅक्टली पुरातत्व मी काय म्हणतो सर, एक मिनिट,
प्रश्न कोणीही उपस्थित करू शकते आणि आम्ही आम्ही न्यायालयाला एकोणीसशे एकोणीस पत्र प्रश्नांचं उत्तर दिला आहे.
सर, मला एक गोष्ट सांगा, प्रश्न कोणी उपस्थित करू शकतो? माणूस प्रश्न कधी उपस्थित करतो? ज्यावेळेला काही गोष्टी चुकीच्या घडत असतात.
ठीक आहे.
सर, तुम्ही आम्हाला असं सांगताय जसं की काहीच घडलेलं नाही आणि आम्ही
नाही नाही
नाही नाही एक minute sir, let me
सगळे वेडे आहोत आणि
नाही नाही
complete let
असेच येऊन बसलोय.
अजिबात नाही, मी
me let
जर जर प्रश्न आहे, जर कोणी प्रश्न विचारतो याचा अर्थ काहीतरी घडत असेल ना.
असं अजिबात म्हणत नाही.
sir let me complete let me पुरातत्व विभागाला जर मागवलं, इकडे बोलवलं पुरातत्व विभागाला, आर्किओलॉजी डिपार्टमेंटला, तर एवढा भ्रष्टाचार बाहेर पडेल दोन हजार वीस दोन हजार वीस पासून आपला पंधरा पासून एवढा भ्रष्टाचार बाहेर पडेल की त्या भ्रष्टाचाराला काय लिमिटच नाही ना साहेब. तुम्हाला मी जवळजवळ पन्नास वेळा सांगितलं पाटोळीला बदला, Patole is involved in bribery. मी नाही सांगितलं तर तुम्ही मला सांगा मी नाही सांगितलं म्हणून. मी लेखी पत्र दिलंय या लोकांना चेंज करा म्हणून. मी सांगितलं वीज पुरवठा पाणी पुरवठा बंद करा, चालू ठेवला ना साहेब. पंधरा म्हणजे एक महिन्यापर्यंत पाणी पुरवठा वीज पुरवठा दिला ना अनधिकृत बांधकामांना, सगळ्या जेवढी अनधिकृत बांधकामं आहेत.
कुठे, कोणते?
मी सांगितलं येऊरच्या बांधकामांवर कारवाई करा, मी सांगितलं दोनशे चौदावर कारवाई करा, मी सांगितलं टी डी आर कन्स्ट्रक्शन मधल्या घोटाळ्याची चौकशी करा, मी सांगितलं म्हाडामधल्या लेआउटमधली चौकशी करा.
वर्तकनगरचे.
हा मी तुम्हाला सगळं, आम्ही तुम्हाला लेखी प्रश्न दिलेत. कितीतरी व्हीपीज मध्ये घोटाळे आहेत, कितीतरी व्हीपीज मध्ये नाल्यांचे प्रवाह बदललेले आहेत, एफ एस आय चोरलेला आहे, युएलसी तुम्ही हे केलेली आहे, ढापलेली आहे, युएलसी मध्ये तुम्ही दिले नाही, म्हाडाची घरं जी तुम्हाला कंपोनेंटमध्ये विकतात ती तुम्ही विकलेली आहे, तुम्ही विकायला दिलेली आहे तुमच्या लोकांनी. बरेच प्रश्न आहेत साहेब, त्याची उत्तरं तरी द्या आम्हाला. त्याची उत्तरं देण्यात तुमचं प्रशासन इंटरेस्ट घेत नाही अजिबात. रोडे साहेबांना आम्ही भेटलो, हो हो आम्ही करतोय. आज कितीतरी दावे प्रलंबित आहेत विविध न्यायालयांमध्ये. तुमचं लिगल डिपार्टमेंट, तुम्हाला मी सांगितलं से द्यायला नव्वद दिवस लावतं, नव्वद दिवसाच्या पलीकडे मी तुम्हाला पुरावा दिला की नव्वद दिवस सेच देत नाही स्टेटस को उठवायला. म्हणजे we all, तुमचं संपूर्ण department, I don't say you are responsible, you have come now, तुम्ही आता आले, पण तुम्ही ह्याची चौकशी जेव्हा पत्र आमची येतात आम्हाला पत्राची उत्तरं तर दिली पाहिजेत ना. हायकोर्टात जाऊन ती सुभद्रा टकले हायकोर्टात जाऊन जर बांधकामं तोडावी लागतायत तर that means जर आपण बांधकामं तोडली नाही तर कुठेतरी पाणी मुरतंय. आणि म्हणून आमची विनंती आहे की तुम्ही स्वतः महानगरपालिकेच्या कारभाराची ईडी चौकशीची तुम्ही हे करा. तुम्ही स्वतःच आपण जर ट्रान्सपरंट व्हाईट पेपर काढा. आज पगाराला द्यायला पैसे नाहीत, महापालिकेने पगाराला द्यायला पैसे नाहीत. Is it a fact or not? Tell me sir. Bill द्यायला पैसे नाहीत, you tell me no की we we have enough money. मग तुम्ही ओपन करा, व्हाईट पेपर काढा अकाउंटचा, शहर विकास विभागाचा व्हाईट पेपर काढा. मी जेवढी निवेदनं दिली आहेत ती निवेदनं सगळ्या नेत्यांकडे देतो, त्या निवेदनावर तुम्ही व्हाईट पेपर काढा की विक्रांत चव्हाणांनी दिलेली निवेदनं किंवा इतर लोकांनी केलेली तक्रारी या हे आहेत, चुकीच्या आहेत, आम्ही वाईट बदल्या पडत्या. आज अधिकारी पाणी खात्यात, बांधकाम खात्यात, तेच तेच अधिकारी वीस वीस वर्ष, कमी कमिशनरांच्या आपला सिटी इंजिनियरचा पी ए, शहर विकास विभागामध्ये काम करणारे नगर अभियंता, हे कार्यकारी अभियंता, मग नावं घेतली तर आता नावच घेतो, नेर आहे, मग त्या ठिकाणी सुनील पाटील आहे, किंवा याच्या आधी निंबाळकर होते. म्हणजे वीस वर्ष ही मंडळी जर इथे राहा थांबत असतील म्हणजे कुठेतरी पाणी मुरतंय. आणि ही मंडळी आज पाटोळे, तुम्हाला माहिती आहे पाटोळेच्या उपायुक्त पदाची किंवा सहाय्यक आयुक्त पदाची मंजुरी नव्हती. पाटोळे हा समाज विकास अधिकारी, नंतर उपायुक्ताला तुम्ही बेकायदेशीर मंजुरी दिली, पेपरमध्ये पेपरवाल्यांनी छापलंय, पुरावे दिले आम्ही. त्या पाटोळेकडे अतिक्रमण त्याची चौकशी सुरू आहे सहाय्यक आयुक्तांची, तरी सुद्धा चौकशी सुरू असताना तुम्ही त्याला एवढं महत्वाचं खातं दिलं आणि त्याला बढती दिली आणि तो पाटोळ्यात अडकला.
एवढं महत्वाचं खातं दिलं.
वर्धापन दिनाच्या दिवशी नामुष्की आली सगळ्यांना सोडून त्या ठिकाणी यायची. आज एवढा एवढा मोठा काळा दिवस या ठाणे महानगरपालिकेत कधीच बघायला मिळाला नाही, तो ह्या सरकारच्या काळात, या सत्ताधारी पक्षाच्या काळात बघायला मिळाले नाही. त्यामुळे माझं माझं तर आमची तर विनंती आहे सगळ्यांच्या वतीने, तुम्ही स्वतः ईडी चौकशी लावा. म्हणजे कोणी कोणाला पैसे दिले, सीडीआर कोणाकोणाचे आहेत, काय सगळं फॉरेन्सिक रिपोर्ट सगळं बाहेर पडेल ना.
चल ठीक.
सर, प्रत्येक महानगरपालिकेमध्ये एक प्रमोशन पॉलिसी असते. तुमच्या प्रमोशन पॉलिसीचा एक व्हाईट पेपर तुम्ही काढावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. या महानगरपालिकेमध्ये शासनातर्फे जे जे अधिकारी येतात ते परत शासनात जातच नाही, ते इथे चिटकून राहतात. असं काय आहे या महानगरपालिकेत? हे काय मधाचं पोळं आहे की बरोबर ते अधिकारी मॅनेज करतात आणि परत इथेच राहतात, आणि तेही महत्वपूर्ण डिपार्टमेंटमध्ये. तुम्ही त्यांची ट्रान्सफर केली तर तुमच्यावर दबाव येतो. I know it for a fact की त्याला ट्रान्सफर करू नका, I will not take any risk. पण साहेब, प्रमोशन पॉलिसीचा व्हाईट पेपर काढा ना तुम्ही. कसे काय ह्यांना डीएमसी केले, कसे काय एएमसी केले, त्यांचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे, शासनाची पॉलिसी काय आणि तुमची पॉलिसी काय, आणि त्याच्या बाजू त्या सगळं बाजूला ठेवून तुम्ही त्याला प्रमोशन देता. पाटोळेची चौकशी चालू असताना प्रमोशन मिळतं. पाटोळेंनी अतिक्रमण विभाग मिळवण्यासाठी दहा कोटी रुपये दिले होते, त्याची गावात चर्चा होती. मला माहिती आहे ते तुमच्या कानावरही होतं.
इथे पण आहेत ना.
आहे सगळं
आमचं स्पष्ट मत आहे की तुमची इन्व्हॉल्वमेंट नाही आहे, पण तुमच्यावरती प्रचंड दबाव आहे, प्रचंड दबाव. तुम्ही कामच करू शकत नाही, तुम्ही कामच करू
बरोबर.
ही
शकत नाही.
ही वस्तुस्थिती आहे की तुम्ही काम नाही
वस्तुस्थितीच आहे ना.
काय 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 गतीने महानगरपालिकेमध्ये अनधिकृत बांधकाम होत आहे, काय गतीने?
करू शकत कारण खूप दबाव आहे.
त्याचं कलेक्शन कोण करतंय?
त्याला दिलेली त्याला दिलेली नागरिक सुविधा
ते जातो कुठे पैसे? तीनशे रुपये, दोनशे रुपये कर स्क्वेअर फीटला भाव चालू आहे अनधिकृत बांधकामाचा. अधिकृत बांधकाम कशी विकली जाणार? आज ठाण्यात पाणी नाही, जबाबदार कोण? आज आमच्याकडे धरणच नाही, आम्हाला काय पडलेलीच नाही. आज अख्ख्या घोडबंदर रस्त्यावरती इतक्या इमारती बांधल्या जात आहेत, इतकं पॉप्युलेशन वाढणार आहे की पुढच्या पंधरा वर्षात पुरेल. तुमच्याकडे पाणीच नाही द्यायला पुढच्या तीन वर्षासाठी. तुम्ही धरण जरी बांधायचं ठरवलं तरी तुम्ही पाणी नाही देऊ शकत.
नाही नाही आहे पाणी, पाणी आहे पण अनधिकृत बांधकामांना दिलं जातं. नागरिक सुविधा ज्या पुरवल्या जातात त्या त्या सगळ्या अनधिकृत बांधकामांना
रस्त्याची हालत काय? घोडबंदरच्या रस्त्याचे बारा वाजलेत, सर्व्हिस रोडवर आलेत. ही पहिली महानगरपालिका असेल जगातली की ज्याच्या मेन रोडच्या बाजूच्या सर्व्हिस रोडच गायब झाले. ही जगातली पहिली महानगरपालिका असेल. आणि तुम्ही देखील दौरे करता ते फक्त काही विविध मंत्र्यांच्या एरियामध्ये, तुम्हाला बाकीचे एरिया दिसत नाही.
चूज अँड पिक करतात. कारवाई सुद्धा चूज अँड पिक करतात.
तुम्ही कधी आले सांगा दिव्याला?
येऊर
सर बिलकुल
तुम्ही कधी आले मुंबऱ्याला?
येऊर येऊर घ्या ना तुम्ही
तेव्हा एक मिनिट, तुम्ही कधी आले कौशाला?
बिलकुल येऊरचा विजिट झाला आहे, बिलकुल येऊरचा माझा विजिट झाला आहे.
नाही नाही, येऊरला फिरायला जात असाल काय हरकत नाही,
नाही नाही, आणि दिवा मुंब्रा कौसा शीळ हा सुद्धा माझा विजिट असतो.
नाही नाही हरकत नाही करत असाल, पण तिथे लक्ष द्या ना साहेब, पाणी द्या नागरिकांना.
सर. नागरी सुविधा ज्या सामान्य
नागरी सुविधांचे बारा वाजले, एक मिनिट, शौचालयांचे बारा वाजले. म्हणजे मी हे भाषण मान विधानसभेत केलंय की शौचालय इतके तुंबलेले असतात की माणूस एकदा शिशीला बसला की ती घाण त्याच्या मागे लागते, इतके ते संडास तुंबलेले. काय गरिबांनी काय पाप केलंय?
अनधिकृत बांध
फक्त फक्त नौपाड्यात राहणाऱ्या लोकांनीच महानगरपालिकेत जगायचं, बाकीच्यांनी मरायचं का? गरिबांना काय अधिकार नाही का या महानगरपालिकेत जगायचा? मग त्यांना सुविधा कोण देणार? तुमची जबाबदारी नाही का? पाणी देणे ही तुमची जबाबदारी नाही का? चला कळवा, मुंब्रा, दिवा तुम्ही गरिबांचा एरिया आहे. आज घोडबंदर रोडला पाणी नाही. सर्वात जास्त आंदोलन लोक घोडबंदर रोडला करतायत. प्रमोशन पॉलिसीमध्ये बट्ट्याबोळ झालाय, तुमच्या टीडीआर पॉलिसीमध्ये बट्ट्याबोळ झालाय. साहेब मी दावा दावा आहे माझा दावा, म्हाडाने बांधलेल्या इमारती आणि त्याच्यात अलॉट झालेले फ्लॅट्स, बीएसयूपी मध्ये बांधलेल्या इमारती आणि त्याच्यामध्ये अलॉट झालेले फ्लॅट्स काढा आणि हे फ्लॅट्स कोणी कोणाला दिले याची माहिती घ्या. हा सर्वात मोठा स्कॅम, सर्वात मोठा स्कॅम. इथले जे मेन मेन नगरसेवक आहेत त्याचा राईट हँड दे त्याला घर, त्याचा लेफ्ट हँड दे त्याला घर, तुम्हाला नावासकट लिस्टच देतो.
जी सर,
असं जर होणार असेल तर काय म्हणजे तुम्हाला बीएसयूपी आणि म्हाडाची इमारती दिलेल्या कशाला? प्रोजेक्ट एफेक्टेड पर्सन ना, म्हणजे प्रोजेक्ट अफेक्टेड एकेका माणसाला नऊ नऊ घरं.
जी.
आंधळ दळतळ कुत्रं पीठ खात आहे. आम्हाला तुमच्यावर आरोप करायचे नाहीत. तुम्ही एक स्वच्छ प्रतिमेचे I S officer अधिकारी आहात असं माझं स्पष्ट मत आहे. पण तुम्ही स्वतःवर का ओढवून घेताय? पाटोळे भ्रष्टाचारी आहे, तुम्हाला माहित नव्हतं?
माहिती होतं
सर आता.
नाही नाही, मला याच्यावर उत्तर नको. I don't want any.
Sir, एक मिनिट.
साहेब, तुमच्या चेहऱ्यावरचा
मला एक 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 एक
ते रिपिटेशन
हात हे सांगतो.
एक मिनिट थांबा.
नको आता, रिपिटेशन होतं काही
आमचं मला मला
हा, ते
या.
तुमच्याकडनं उत्तर नकोय. पण जे काही या महानगरपालिकेत पहिल्या मजल्या, चौथ्या मजल्या चौथ्या मजल्यावरच्या तुमच्या फायली, एखाद्या बिल्डरची फाईल ही इथल्या दादा नगरसेवकांच्या हातात जाते कशी हो? तो दादा नगरसेवक केबिनमध्ये बसून पूर्ण फाईल चालतो, त्याच्यावर प्रश्न उत्तर काढतो आणि सबमिट करतो आणि बरोबर हप्ते जातात.
पिल्ला रंगाला.
महापालिकेचं गेटच खोलतो तो गोल्डन गँग, कळलं का?
सर सर एक मिनिट सर, एक सर एक minute.
तर ते एक Minute एक मिनिट थांबा. चौथ्या मजल्यावरचा भ्रष्टाचार नाकारता का तुम्ही? मी नावासकट सांगतो काय रेट चालू आहे तिकडे. आमचं म्हणणं एवढंच आहे साहेब की ठाणे महानगरपालिका ही कोणाची व्यक्तिगत प्रॉपर्टी. ठाणे महानगरपालिका ही महानगरपालिकेमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या टॅक्सवर चालते. त्या टॅक्स पेयर्सच्या प्रती काय आपलं उत्तरदायित्व आहे की नाही?
बिलकुल आहे सर.
मग त्यांना पाणी कोण देणार? त्यांना चांगले रस्ते कोण देणार? त्यांच्या शौचालयाची सोय कोण करणार? त्यांच्या गटारीची सोय कोण करणार? त्यांच्या स्टॉर्म वॉटर ड्रेनची सुरुवात यावेळेस सर्वात जास्ती पाणी तुंबलं अख्ख्या ठाण्यामध्ये. हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत, त्यांना उत्तरच नाही. कारण का तुम्ही कामं करायला तुम्हाला सांगितलं की तुम्ही सांगता पैसेच नाहीत.
सर,
पैसे का नाहीत? या महानगरपालिकाला नगर विकासाने करोडो रुपये दिले, करोडो रुपये कुठे गेले? त्या भ्रष्टाचाराने पोखरली, दरोडा टाकलाय हो, दरोडा
कागदावर कागदावर आहेत पैसे ते.
दरोडा टाकलाय. आणि वाईट ह्या गोष्टीचं की तुमच्या डोळ्यासमोर दरोडा पडलाय आणि तुम्ही असे शांत हातावर हात ठेवून बसलेले आहात. You don't expect this from you.
the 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 world is, I mean, the city is burning, ऐकलं का? आणि जर प्रशासन झोपलंय. अनधिकृत बांधकामांवरची शास्ती या सरकारने जी आर काढून माफ केली. या.